हॅलो फ्रेंड, आज होता अंशच्या शाळेत प्रोग्राम. जाताना खुशीत गेला, पण येताना नाराज होऊन आला, कारण त्याला करायचा होता आज प्रोजेक्ट. आणि ही बघा माझी परी रोज न चुकता आपल्या भावाला घ्यायला जाते. चला तर मग मला जायचं होतं आज माझ्या रिलेटिव्हकडे, पण भांडे पडून होते बेसिंगमध्ये. कसं ना मग कुठून आलं तर पसारा दिसला तर बरं नाही वाटत, म्हणून मी भांडे धुवून घेतले. आणि आपल्या बायकाचं असंच असते, कुठून तरी आलं की घर स्वच्छ दिसलं तर बरं वाटते. मग आणि मी नंतर पूर्ण भांडे घासली, तयारी केलो आणि आम्ही नंतर निघालो. मग काय, घरी येताना आम्हाला पडला अंधारच. आणि परत येताना ही खुर्ची विकत घेतली परीसाठी. इतकी खुश झाली परी माझी की खूप खुश झाली. ती खुर्ची सोडत नव्हती. याला काय म्हणतात मला नाही माहीत, म्हणून मी याला खुर्चीच म्हणत आहे असं. आणि मग काय, आम्हाला तयार करायचा होता प्रोजेक्ट आणि आम्ही दोघेजण बसलो प्रोजेक्ट तयार करायला. आणि आम्हाला हे तयार करायसाठी वाजले 11. मुलाचं म्हटलं तर मम्मी लोकांच्या डोक्याला ताप, बरोबर आहे ना? आणि आजकाल कसं आहे ना, मुलांना त्या प्रोजेक्टचं काही उपयोग पण होत नाही, तरी पण सुद्धा ते तयार करायला लावतात. असं तयार करून तर द्यावंच लागेल. आणि आम्ही दोघेजणं बसलो ना 11 वाजेपर्यंत तयार करण्यासाठी आणि ते प्रोजेक्ट पूर्ण तयार केलं आणि नंतरच झोपी गेलो. कसा वाटला प्रोजेक्ट? भेटू.